EPS 95 pension धारकांच्या पेन्शन वाढीसंदर्भात तसेच कर्मचाऱ्यांच्या काही मागणी संदर्भात माननीय BMS आणि भारतीय मजदूर संघटना आहे यांनी श्रममंत्री मनसुख मांडवेजी यांची भेट घेतलेली आहे आणि ही भेट घेतल्यावरती त्यांनी काही मुद्दे त्यांच्याबरोबर डिस्कस केलेले आहेत किंवा लेखी स्वरूपात सुद्धा काही मुद्दे त्यांना दिलेले आहेत. म्हणजे जे जे EPS 95 pension धारकांचे प्रश्न होते त्या संदर्भात किंवा कर्मचाऱ्यांच्या काही प्रॉब्लेम आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांनी भेट घेऊन त्यांना लेखी स्वरूपात एक पत्रसुद्धा दिलेलं आहे. शिवाय काही मुद्देसुद्धा डिस्कस केलेले आहेत आणि याची एक प्रेस रिलीफ ही आलेली आहे. तेच प्रेस रिलीफ नेमकी काय आहे, आता ती प्रेस रिलीफ ही इंग्लिश आणि हिंदीमध्ये आहे, तुम्हाला मराठीमध्ये मी इन डिटेल सांगणार आहे तर तुम्हाला ते समजणार आहे. त्या प्रेस रिलीफमध्ये भारतीय मजदूर संघटनेने काय काय प्रश्न विचारलेले आहेत श्रम मंत्र्यांना आणि त्याचं उत्तर हे श्रम मंत्र्यांनी काय दिलेलं आहे, अगदी पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे EPS 95 pension धारकांसाठी अत्यंत खुशखबर असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा. मी पहिल्यांदा तुम्हाला जे प्रश्न भारतीय मजदूर संघटनेने विचारलेले आहेत ते डिटेलमध्ये सांगणार आहे आणि त्यानंतर माननीय श्रम मंत्री यांनी नेमकं काय उत्तर दिलं त्याच्यावरती, यावरून तुम्हाला EPS 95 pension धारकांचे किंवा कर्मचाऱ्यांचे जे जे काही प्रॉब्लेम आहेत त्यांचे सर्व अपडेट हे समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायच्या. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर बघा, मी आता ही सर्व जे प्रेस रिलीफ आहे ती प्रेस रिलीफ मराठीमधून लिहून काढलेली आहे, कारण ही प्रेस रिलीफ इंग्लिश आणि हिंदीमध्ये आहे, बऱ्याच जणांना ते समजलेलं नाही. त्यामुळे आपण मराठीमधून इन डिटेल he press relief नेमकी काय आहे ती पाहणार आहोत. बघा, त्याच्यावरती एक प्रेस रिलीफसुद्धा आलेली आहे. ती प्रेस रिलीफ ही हिंदी आणि इंग्लिशमधून आहे. तर ही प्रेस रिलीफमध्ये प्रश्न आणि उत्तर आहेत, नेमकी काय आहेत ते पाहूयात. तर बघा, भारतीय मजदूर संघटनेने 6/1/2026ला एक प्रेस लेटर जारी केलेला आहे. भारतीय मजदूर संघटनेकडून ही लेटर जारी करण्यात आलेलं आहे. 6/1/2026ला लेटर जारी केलेला आहे, म्हणजेच 6 जानेवारी 2026ला. त्यामध्ये म्हटले आहे की BMS प्रतिनिधी मंडळने श्रम मंत्रालयाबरोबर आतापर्यंत लांबवलेल्या मुद्द्यांवर भेट घेतली. म्हणजे आतापर्यंत बरेच काही कर्मचाऱ्यांसंदर्भात असतील किंवा EPS 95 पेन्शनधारकांच्या पेन्शनवाढी संदर्भातील असतील किंवा बाकीच्या त्यांच्या काही मागण्या आहेत त्या संदर्भातील असतील, त्या जे मुद्दे आहेत ते इतके लांब का गेले आहेत या संदर्भात भेट घेतली होती. भारतीय मजदूर संघ BMSच्या एक उच्चस्तरीय प्रतिमंडळाने केंद्रीय श्रम तथा रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीजी यांच्याबरोबर नवी दिल्ली येथे भेट घेतलेली आहे. आता हे पूर्ण हे दिलेलं आहे, ते मी रीड करून तुम्हाला मराठीमध्ये डिटेल सांगते, ते सर्व प्रेस रिलीफमध्ये आहे. बघा, प्रेस भेट घेऊन कर्मचारी आणि पेन्शनधारकांसंदर्भात खूप दिवसापासून पेंडिंग प्रश्न आणि राष्ट्रीय महत्त्व या विषयांवर एक पत्र दिले आहे. राष्ट्रीय महत्त्व आणि कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे जे पेंडिंग मुद्दे आहेत त्याच्यावरती एक पत्र दिलेलं आहे. मंत्रीजींनी BMS द्वारे आलेल्या मुद्द्यांवर सकारात्मक दृष्टिकोनाने आश्वासन दिलेले आहे. मंत्रीजींनी सुद्धा BMS कडून जे पत्र आलेले आहे त्यावरती सकारात्मक दृष्टिकोनाने आश्वासन दिलेलं आहे. ते आश्वासन आपण काय आहे पुढे पाहणारच आहोत. त्या अगोदर नेमकं BMSने त्यांना काय प्रश्न विचारले आहेत किंवा कोणते मुद्दे मांडलेले आहेत हे पाहूयात. तर बघा, प्रतिनिधी नेतृत्व BMSचे मंत्री श्री रवींद्र हिमते यांनी याचे प्रतिनिधी केलेलं आहे. म्हणजे प्रतिनिधित्व म्हणजे हे लेटर जे आहे ते लेटर कोणी दिलेलं आहे किंवा प्रतिनिधी म्हणून त्यांनी दिलेलं आहे. बाकी सुद्धा त्यामध्ये होते, रवींद्र हिमते हे प्रतिनिधी होते. यामध्ये प्रमुख 6 मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्या प्रमुख 6 मागण्या कोणत्या आहेत? पहिली म्हणजे EPF किंवा EPS कर्मचाऱ्यांची वेतन सीमा वाढीसंदर्भात, म्हणजे वेतन सीमा आहे ती आतापर्यंत 15,000 वेतन सीमा होती, ती वाढवून ती वेतन सीमा 25,000 करण्याची मागणी तुम्हाला माहीत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्याचा मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये खटला झालेला आहे. 4 महिन्यांचा पुढचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाकडून सुप्रीम कोर्टाने केंद्रालाही पुन्हा ही मागणी केलेली आहे, परंतु 4 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यानंतर बघा, न्यूनतम पेन्शन राशी ही 1,000वरून पर्याप्त लिमिटपर्यंत वाढवा. म्हणजे EPS 95 पेन्शनधारक आहेत त्यांची न्यूनतम पेन्शन राशी ही 1,000वरून पर्याप्त लिमिटपर्यंत वाढवण्याची मागणीसुद्धा केलेली आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाची ही मागणी आहे जी की EPS 95 पेन्शनधारकांची आतापर्यंतची मागणी आहे. त्यानंतर भारतीय कामगार संमेलन म्हणजेच इंडियन लेबर कॉन्फरन्स जल्दी आयोजित करा, म्हणजे लवकरच इंडियन लेबर कॉन्फरन्स हे आयोजित करा. यामुळे कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, पेन्शनधारकांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये मांडता येतील. त्यानंतर बोनस गणना लिमिट वाढवा, म्हणजे बोनस गणना जी लिमिट आहे ते सुद्धा वाढवण्याची मागणी केलेली आहे. त्यानंतर ग्रॅच्युइटी पात्रता हे 15 दिवसावरून वाढवून 30 दिवसावरती करा. ग्रॅज्युएटी पात्रता आहे ती 15 दिवसावरून वाढवून 30 दिवसावरती करा. त्यानंतर सर्व स्कीम वर्कर जे आहेत त्या सर्व स्कीम वर्करच्या माध्यमातून जे मानधन दिलं जातं ते मानधन प्रोत्साहन राशीमध्ये वृद्धी किंवा वाढ करा त्याची. म्हणजे सर्व जे स्कीम वर्कर्स आहेत त्या स्कीम वर्करला जे मानधन दिलं जातं त्या मानधनामध्ये वाढ करा, ही सुद्धा मागणी केलेली आहे. तर अशा 6 अतिशय महत्त्वाच्या मागण्या ही या लेटरमधून केलेल्या आहेत. BMSने भारतीय मजदूर संघटनेकडून या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. तर या बघा, त्यानंतर या व्यतिरिक्त सुद्धा BMSने काही मागण्या केलेल्या आहेत. आता या प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. शिवाय या व्यतिरिक्त सुद्धा BMSने काही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. त्या कोणत्या बघा, तर सार्वजनिक सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या विभिन्न प्रकारचे जे संविदा कामगारांच्या दैनिक स्थितीवरती विस्तार रूपाने प्रकाश टाकला आहे. त्यांनी बघा, संविदा कामगाराच्या सार्वजनिक ठिकाणी जे संविदा कामगार काम करतात त्यांच्या दैनिक स्थितीवरती त्यांनी प्रामुख्याने प्रकाश टाकला आहे. तसेच यामध्ये प्रतिनिधी मंडळाने विशेष रूपाने IOCI निधी, टेलिकॉम कंपनी, राज्य विद्युत बोर्ड तसेच ESIC, air India express, त्यानंतर कुडनकुलम परमाणु परियोजना इत्यादी संदर्भात उल्लेख केला आहे. यामधून हे सुद्धा उल्लेख करण्यात आलेले आहेत. कंपनीची नावे तुम्हाला सांगितलेली आहेत. त्यानंतर बघा, BMSने सरकारला हाही आग्रह केला आहे की संविदा कामगार अधिनियम 1970चे सक्तीने पालन केले पाहिजे. संविदा कामगार अधिनियम 1970चा जो कामगार अधिनियम आहे त्याचे सक्तीने पालन हे केलेच पाहिजे. ज्यामध्ये स्पष्टपणे म्हटले आहे की संविदा कामगारांना नियोजन स्थायी कर्मचाऱ्यांचा समान दर्जा किंवा सन्मान किंवा त्याच प्रकृतीचे समान पद्धतीचे वेतन हे दिले पाहिजे. त्यानंतर बघा, BMSने नियमांचे उल्लंघन ठेकेदारांना तथा एजन्सी विरोधात कडक कारवाईची मागणी केलेली आहे. म्हणजेच BMSने नियमांचे उल्लंघन म्हणजेच नियमांचे उल्लंघन करणारे जे ठेकेदार आहेत किंवा एजन्सी काही आहेत त्यांनी जर नियमांचे उल्लंघन केले तर त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याची सुद्धा मागणी केलेली आहे. यामध्ये अतिरिक्त प्रतिनिधी मंडळाने देशभरातील परिवहनाला जोडणाऱ्या चालकांना म्हणजेच ड्रायव्हर्सचा कल्याण बोर्ड स्थापन करायची सुद्धा मागणी केलेली आहे. परिवहनाला जोडणारे जेवढे जेवढे ड्रायव्हर्स आहेत त्यांचे कल्याण बोर्ड स्थापन करण्याची सुद्धा मागणी ही यामध्ये केलेली आहे. त्यानंतर प्रतिनिधी मंडळात श्री सुरेंद्र पोडे उप महामंत्री, त्यानंतर श्री बी सुरेंद्रम राष्ट्रीय संघटन मंत्री, त्यानंतर गिरीश अरवळ राष्ट्रीय मंत्री, त्यानंतर श्री रामदास गणेशे हे पण सामील होते. यामध्ये की 5 ते 6 मंत्री किंवा जे महामंत्री, उपमंत्री आहेत हे सामील होते. त्यानंतर बघा, माननीय मंत्रीजींनी काय उत्तर दिलं हे अतिशय महत्त्वाचं. बघा, वरती मी तुम्हाला 5 ते 6 एक प्रमुख मुद्दे आहेत, ते प्रमुख मुद्दे सांगितलेले आहेत, जे की EPS 95 pension धारकांना अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये विचारलेला होता, तो म्हणजे EPS 95 pension धारकांची पेन्शन 1000वरून वाढवून किती होऊ शकते. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारलेला होता की का EPS 95 pension धारक EPF आणि EPS 95 pension धारकांच्या संदर्भात आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात होता, ते म्हणजे वेतन सीमा वाढण्याचा. त्यानंतर बाकीचे प्रश्न होते ते कर्मचाऱ्यांच्या संदर्भात होते, आपण पाहिलेच आहेत. परत एकदा थोडक्यात आता सुद्धा तुम्हाला सांगितलेले आहेत. परंतु त्यावरती श्रम मंत्री यांनी नेमकं काय उत्तर दिलं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर श्रम मंत्री यावरती काय म्हणाले बघा, तर माननीय मंत्रीजींनी या सर्व मुद्द्यांवरती गंभीरतापूर्वक चर्चा केलेली आहे. या सर्व मुद्द्यांवरती माननीय मंत्रीजींनी गंभीरतापूर्वक चर्चा केलेली आहे. मी तुम्हाला आत्ता ज्यांची नावे सांगितली, सुरेंद्र पोडेव, त्यानंतर बी सुरेंद्रम असतील किंवा गिरीश आर्वे असतील किंवा रामदास गणेश असतील, यांचे हे जे आहेत 4 ते 5 प्रतिनिधी स्वरूपात गेलेले BMS होते, त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांनी आश्वासनपूर्वक चर्चा करून त्यांनी सरकार या मागण्यावरती गंभीरतापूर्वक विचार करून लवकरच म्हणजेच जल्दी सकारात्मक पाऊल उचलणार आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे श्रममंत्री मनसुख मांडवेजी यांनीही उत्तर दिलेलं आहे की सरकार या तुमच्या मुद्द्यांवरती गंभीरतापूर्वक विचार करून किंवा गंभीरतापूर्वक चर्चा करून लवकरच सकारात्मक पाऊल उचलणार आहे, तुमच्या या मागण्या योग्य आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मी आता मागे 2 ते 3 व्हिडिओ EPS 95 पेन्शनधारकांच्या संदर्भात बनवले होते की या बजेटमध्ये पेन्शन ही वाढू शकते आणि त्याचबद्दल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी अजून एक पोस्ट करणार आहे, तो म्हणजे EPS 95 पेन्शनधारकांची पेन्शन वाढण्यासंदर्भात कोणकोणत्या म्हणजे काही न्यूजपेपरमध्ये पुराव्यासहित तुम्हाला दाखवणार आहे की काही न्यूज पेन्शन पेपर आहेत त्याच्यावरती बातम्या आलेल्या आहेत किंवा काही चॅनल्स आहेत की जे मोठे चॅनल आहेत जे सरकारच्या कॉन्टॅक्टमध्ये चॅनल आहेत अशा चॅनलवरती सुद्धा बातम्या आलेल्या आहेत. तसेच बाकी मेन राष्ट्रीय अध्यक्ष आहेत माननीय कमांडर अशोक राऊत यांनी सुद्धा लाईव्ह येत सांगितलेलं आहे. या सर्व पुराव्यासहित मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे की EPS 95 pension धारकांची पेन्शन ही बजेटमध्ये वाढू शकते का, हे पुरावे पाहता वाढू शकते का, हे आपण पुढच्या एका व्हिडिओमधून पाहणार आहोत. या व्हिडिओमधून अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे प्रेस रिलीफ सांगायची होती की जी 6 तारखेला प्रेस रिलीफ आलेली आहे आणि ती प्रेस रिलीफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये समजले असेल, जी अतिशय महत्त्वाची EPS 95 pension धारकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी आहे. तुमचं यावरती काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एक नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.